पेसा कायद्याअंतर्गत भरती करावी या मागणीसाठी आदिवासी आमदार महात्मा गांधींच्या पुत्रासमोर पोस्टाला बसलेले होते आंदोलन करत होते आणि म्हणून आज कॅबिनेटची बैठक होती आम्ही चार पाच मंत्री त्यांना घ्यायला गेलो त्यांना घेऊन आलो आणि मुख्यमंत्री मोदयांसोबत त्यांची अतिशय ते व्यवस्थितपणे चर्चा झाली मला वाटतं ते आपल्याला सांगतील या संदर्भामध्ये यातून आता मार्ग निघालेला आहे आता आंदोलन त्यांचं सध्या स्थगित झालेलं आहे उद्या सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी एक पिटिशन आमचं त्या ठिकाणी आहे आणि ते रेज करून त्या संदर्भावर जो काही निर्णय येईल त्याच्या आधीन राहून ही भरती करावी असे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत मला वाटतं की हा प्रश्न आता संपलेला आहे आंदोलन संस्थगित झालेलं स्थगित झालेलं आहे आणि ही जी भरती आहे या प्रक्रियेला एक दोन दिवसामध्ये सुरुवात होईल dan kerana